मुक्ता तिच्या सासूला म्हणाली, आई, उन्हाळ्याची सुट्टी संपायला तर थोडेच दिवस राहिलेत. राधाताई आत्ताच आल्या असत्या तर बरं झालं असतं. मुलांची शाळा सुरू झाल्यानंतर त्यांना जास्त वेळ देता येणार नाही. मी ठरवलंय की खोलीची साफसफाई करून घ्यावी आणि मग फोन करून ताईंना बोलवावं. त्या यायच्या अगोदर त्यांना आणि त्यांच्या मुलांसाठी भेटवस्तू खरेदी करते. तसंही यावेळेला खूप खर्च झाला आहे. सासूबाई म्हणाल्या, हो मुक्ता, चूक माझीच आहे. तू म्हणाली होतीस की देवदर्शनाला जाऊ नका, तरी पण गेले. बघ ना, एक महिना झालं मी आजारी आहे, तरी पण माझी मुलगी मला एकदा पण भेटायला आली नाही आणि सगळा खर्च माझ्या मुलाचा आणि सुनेचा झाला. मुक्ता, तू असं का करत नाहीस की तुझ्याजवळ एखादी नवीन साडी असेल तर तीच का राधाला देत नाहीस? नवीन खरेदी करायची काय गरज आहे? मुक्ता म्हणाली, अहो नाही आई, असं काही नाही. फक्त या महिन्यात थोडा जास्त खर्च झाला आहे म्हणून काय झालं, आपण पुढच्या महिन्यात थोडीशी बचत करूया की सगळं व्यवस्थित होईल. आणि हो, तुमचा आशीर्वाद आहेच की, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आराम करा आणि लवकर बरे व्हा. हे सगळं बघायला मी आहेच की. आनंदात आल्या आणि खुश होऊन गेल्या म्हणजे झालं. असं म्हणत मुक्ता तिच्या कामाला लागली. इकडे तिच्या सासूबाई विचार करायला लागल्या, माझी सून तर खूप समजूतदार आहे. मुलगी पण एवढी समजूतदार असती तर किती बरं झालं असतं. जेव्हा कधी पण येते ती काही ना काही फरमाईश घेऊनच येते आणि ही माझी बिचारी सून त्यांना पूर्ण करता करता थकून जाते. पण नंदेच्या चेहऱ्यावर काही आनंद दिसून येत नाही. आम्ही पण कुणाची तरी नणंद होतो, पण माहीत नाही काही नंदांचा स्वभाव असा कसा असतो. संध्याकाळी मुक्ताचा नवरा माधव कामावरून घरी आला आणि म्हणाला, अगं आई, यावेळी सुट्टीला राधा घरी आली नाही, काही झालं आहे का? ती नाराज तर नाही ना? सासूबाई म्हणाल्या, अगं मुक्ता, मी तुला सांगायला विसरलेच. राधाचा फोन आला होता. एकदा फोन करून बोल तिच्याशी. तिला असं वाटतंय की वहिनीने सुट्टीला एकदा पण बोलवलं नाही. मुक्ता म्हणाली, हो आई, संध्याकाळी आरामात फोन करते ताईंना. असं म्हणत ती किचनमध्ये सगळ्यांसाठी चहा बनवायला गेली. रात्री सगळ्यांची जेवण झाल्यावर मुक्ताने तिच्या नंदेला राधाला फोन केला आणि येण्याचं निमंत्रण दिलं. राधाने मात्र आनंदी होण्याऐवजी चार गोष्टी मुक्तालाच ऐकवल्या. हो हो, जेव्हा माझ्या आईनं सांगितलं तेव्हा तू फोन करून बोलावलंस, नाहीतर तू कशाला बोलवायला फोन करतेस? राधाच्या बोलण्याला मुक्ताने हसत घेतलं आणि गोष्ट तिथेच संपवली. एका आठवड्यात राधा तिच्या मुलांना घेऊन माहेरी आली. माहेरी आल्यावर मुक्ताची मुलं आत्या आत्या म्हणत राधाच्या गळ्यात पडली. आई हळूच राधाला म्हणाल्या, तू यावेळी पण येताना मुलांसाठी चॉकलेट, मिठाई किंवा गिफ्ट आणले नाही का?
राधा म्हणाली, अरे मुलांनो, तुमच्या काकांनी खूप सारे गिफ्ट घेऊन दिले होते, पण मी ते आणायला विसरले आणि प्रवासात चॉकलेटं चांगली मिळत नाहीत. उद्या बाजारात जाऊन भरपूर चॉकलेट घेऊन येऊया. आई म्हणाल्या, एकतर सहा महिन्यांनी किंवा वर्षाने येतेस आणि प्रत्येक वेळी येताना गिफ्ट आणि चॉकलेट कशी काय विसरून येतेस? राधा तोंड वाकडं करून आईकडे बघायला लागली. तेवढ्यात मुक्ता म्हणाली, अहो आई, ताई मुलांचा चांगला विचार करूनच चॉकलेट घेऊन येत नाहीत. त्यांना माहीत आहे की चॉकलेट खाऊन त्यांचे दात खराब होतील. ताई, तुम्ही आईसोबत गप्पा मारा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा आणि पोहे घेऊन येते. असं म्हणत मुक्ता किचनमध्ये गेली. मुक्ता गेल्यावर आई त्यांच्या मुलीला राधाला म्हणाली, एक तुझी वहिनी आहे जी तू यायच्या अगोदर सगळी तयारी करून ठेवते आणि एक तू आहेस जी ना तिच्यासाठी आणि ना तिच्या मुलांसाठी के काही घेऊन येतेस. राधा नाराज होत म्हणाली, आई मला तर शंका आहे की मी तुझीच मुलगी आहे ना? आई म्हणाल्या, अगं तक्रार मुलीची असू दे किंवा सुनेची, ऐकावं तर मलाच लागतं ना. जाऊ दे, आता आली आहेस तर आनंदात राहा. थोड्या वेळात मुक्ता चहा आणि पोहे घेऊन आली. तिच्या गळ्यातली सोन्याची चेन बघून राधा म्हणाली, अरे वहिनी, तुम्ही कधीपासून एवढी जाड चेन घालायला लागला? दादा खूप कमवायला लागलाय वाटतं. बहिणीसाठी काहीच खरेदी करत नाही आणि बायकोवर मात्र पैसे उधळत असतो. मुक्ता हसत म्हणाली, अहो नाही ताई, माझ्या भावाच्या मुलाचं जावळ होतं, त्यात वहिनीने मला ही चेन दिली आहे. राधा म्हणाली, बघ वहिनी, शिकून घे तुझ्या वहिनीकडून काहीतरी. बघ तिने तिच्या नंदेला किती मोठी वस्तू भेट दिली आहे. आणि एक तू आहेस, मला फक्त प्रत्येक वेळी साडी नाहीतर ड्रेस देऊन घालवून देतेस. मुक्ता काही न बोलता फक्त हसली आणि तिथून निघून गेली. आई म्हणाल्या, राधा तू फक्त घेण्याविषयीच बोलत आहेस. तू सुनबाईला हे का नाही विचारलंस की तिने तिच्या भाच्याला आणि वहिनीला काय काय दिलं ते? हे ऐकताच राधा आश्चर्यचकित होऊन आईकडे बघायला लागली. तेवढ्यात आई म्हणाल्या, जेवढं तिच्या वहिनीने तिला दिलं आहे त्याच्या दुप्पट तुझ्या वहिनीनं तिच्या वहिनीला आणि तिच्या भाच्याला दिलं आहे. नाती एका बाजूने सांभाळायची नसतात, ही गोष्ट तू जाणून घे. दोन तीन दिवसांनी राधा मुक्ताला म्हणाली, वहिनी तू माझी राहायची व्यवस्था प्रत्येक वेळी खालच्या खोलीत का करतेस? मला खालची रूम अजिबात आवडत नाही, कारण ती खूप लहान आहे. आईचं सामान तू त्या खोलीत ठेव आणि माझं सामान आईच्या खोलीत ठेव. मुक्ता म्हणाली, ताई एका आठवड्यासाठी आईचं सगळं सामान त्या खोलीत शिफ्ट करणं योग्य नाही होणार, त्यांना खूप त्रास होईल. आणि तसंही मी ऐकलं आहे की ती तुमचीच खोली होती, मग तुम्ही त्या खोलीत आनंदात राहायला हवं. ठीक आहे, पुढच्या वेळी मी तुमचं सामान वरच्या खोलीत नेऊन ठेवीन. तेवढ्यात आई आल्या आणि म्हणाल्या, राधा तू एका आठवड्यासाठी येतेस, मग तुझ्या वहिनीला एवढा त्रास का देतेस?
मुक्ता हसली आणि तिथून निघून गेली. मग दोघी मायालेकी बोलत बसल्या. राधा तिच्या आईला म्हणाली, आई, यावेळी मी साडी किंवा कपडे घेऊन जाणार नाही. जर सासूने विचारलं माहेरहून काय काय गिफ्ट आणलंय तर काय मी तिला साडी आणि कपडे दाखवू का? आई म्हणाल्या, मग बोल राधा, तुला यावेळी भेट म्हणून काय देऊ? राधा तोंडाचा चंबू करत म्हणाली, आई, वहिनीने जी सोन्याची चेन घातली आहे ना, ती मला भेट म्हणून द्यायला सांग ना. आई म्हणाल्या, ती तुला का देईल? ती तिला तिच्या माहेरातून भेट मिळाली आहे. राधा म्हणाली, ठीक आहे मग, जर ती चैन मला नाही देत तर तू एखादा सोन्याचा नेकलेस मला भेट म्हणून दे, नाहीतर पुढच्या वेळी मी सुट्टीला माहेर येणार नाही. एवढं बोलून ती तोंड फुगवून बसली. इकडं त्या दोघींचं बोलणं मुक्ताच्या कानावर पडलं. मग तिने हे सगळं तिच्या नवऱ्याला माधवला सांगितलं. माधव म्हणाला, बोलणाऱ्याला आणि मागणाऱ्याला आपण कधी थांबवू शकत नाही. आता तुला तर सगळंच माहीत आहे की राधाचं मन कधीच कुठल्या गोष्टीने भरत नाही. तिला कितीही दिलं तरी कमीच पडत असतं. तिच्याकडं जेवढं आहे त्यात ती कधीच समाधानी नसते. अजून त्यात भर कशी पडेल हेच ती कायम बघत असते. ही काही छोटी गोष्ट नाही. मुक्ताला राहवलं नाही. तिने राधाला खूप समजवायचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकायला तयारच झाली नाही. मग मुक्ताने साडीबरोबर पैंजण आणि जोडवी बाजारातून खरेदी करून आली आणि तिच्या सासूला दाखवली. आई म्हणाले, ठीक आहे मुक्ता, तिच्याकडं सोन्याच्या वस्तूंची काही कमी नाही. ती तर दरवर्षी येते, मग किती दागिने तिला भेट म्हणून देणार? मला तर माझ्या पोरीच्या अशा वागण्यावर लाज वाटत आहे. एक आठवडा संपत आला. मुले रोज राधाला बाहेर फिरायला चल म्हणायचे, पण काही ना काही कारण काढून राधा त्यांना टाळत असायची. एक दिवस मुक्ताचा मुलगा राजन म्हणाला, आत्या, तुला येऊन एक आठवडा झाला, पण तू ना आम्हाला बाहेर फिरायला घेऊन गेलीस नाही आम्हाला चॉकलेट आणि खेळणी घेऊन दिलीस. मुक्ताने तिच्या मुलाकडे डोळे मोठे करून बघितले. तेव्हा राधा म्हणाली, राहू द्या वहिनी, नक्कीच तुम्ही लोक या विषयावर चर्चा करत असणार, म्हणूनच तर राजन असा बोलतोय. मुक्ताने परत हसून विषय लांबवला नाही, तिथेच संपवला. बघता बघता राधा तिच्या घरी जाण्याची वेळ आली. एक दिवस अगोदरच मुक्ताने राधाला आणलेल्या सगळ्या भेटवस्तू दिल्या. राधाने सगळ्यासमोर गिफ्ट उघडली आणि तोंड वाकडं करत म्हणाली, हे काय वहिनी, तू स्वतः एवढी मोठी जाड सोन्याची चेन घालते आणि मला चांदीच्या वस्तू दिल्या आहेत का? अगं कमीत कमी सोन्याचं पैंजण तरी दिलं असतं. हेच आहे का तुझं प्रेम? आई म्हणाल्या, राधा, वहिनी जे प्रेमानं देत आहे ते घे. तसंही सोन्याचे दर आभाळाला टेकले आहेत. आता कुठे कोण खरेदी करतं? चांदीच्या पैंजणाची शोभा काही कमी नसते. आणि तसंही सोन्याचे पैंजण पायात घालत नाहीत हे तुला माहीत नाही का?
राधा म्हणाली, आई या सगळ्या जुन्या गोष्टी झाल्यात. आता सगळी पायात सोन्याचं पैंजण घालतात. वहिनीचं राहू दे गं, पण तू तरी असा विचार नाही केलास का एखादी छान वस्तू भेट म्हणून द्यावी? सारखी सारखी नुसती माहेरी बोलवत असतेस. तुझ्या सुनेला तुझ्या इज्जतीचं काही देणं घेणं आहे का? देणं घेणं असतं तर मग गळ्यातली सोन्याची चेन काढून माझ्या हातात दिली असती. तू तर तुझे सगळे दागिने वहिनीला दिले आहेत. माझ्यापासून त्यांचे दागिने लपलेले नाहीत. मुक्ता प्रत्येक वेळी हा विषय हसण्यावारी घालवायची, पण आज तिलासुद्धा राहवलं नाही आणि मग ती बोलली, ताई तुम्ही तुमच्या सासरी एकुलते एक आहात. मग सासरचं जे काही आहे ते सगळं तुमचंच तर आहे. तरी पण तुमची माझ्या आणि आईंच्या दागिन्यावर नजर का? मी कधीच माझ्या आईच्या किंवा माझ्या सासूच्या दागिन्यावर नजर ठेवली नाही. मला जेवढं मिळालं आहे त्यात मी खुश आहे. राधा म्हणाली, हो हो, सगळं घेऊन सवरून झाल्यावर गोड गोड बोलणं कोणी तुमच्याकडून शिकून घ्यावं. ती तर माझी आई खूप साधी आणि भोळी आहे की तुम्ही आल्यावर सगळं तुमच्याकडे देऊन टाकलं. आणि आई, तुझे दागिने जर आज तुझ्याजवळ असते तर मुलीला देण्यासाठी कुणापुढे हात पसरायला लागले नसते. मुक्ता म्हणाली, ताई तुमची ज्या चेनवर नजर आहे ती तर मी तुम्हाला कधीच देणार नाही, कारण ती माझ्या भाचेच्या पहिल्या कार्यक्रमाची भेट आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही आईंशी असं बोलत जाऊ नका, मला अजिबात आवडत नाही. मी तर कधीच तुमची कुठलीच तक्रार केली नाही की तुम्ही प्रत्येक वेळ येताना मोकळे हात हलवत येता. राधा म्हणाली, बघितलंच नाही, तू तर म्हणत होतीस की तुझी सून खूप समजूतदार आहे, पण तुझी सून तर खूप चालाक आहे. तुझ्यासमोर तुझ्या मुलीला चार गोष्टी ऐकवत आहे आणि तू तिला काही बोलत नाहीस. मुक्ता म्हणाली, प्रत्येक वेळी तुम्ही आईंना मध्ये का घेऊन येता? हाव तर तुमच्या मनात भरली आहे, मग प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही आईकडे कसं काय मागू शकता? आजपर्यंत मी नाती वाचवण्यासाठी गप्प राहिले, पण तुम्ही माझ्या गप्प बसण्याचा चुकीचा अर्थ लावला, जे मला आता अजिबात सहन होत नाही. आई म्हणाल्या, हे बघ राधा, आता जे काही आहे ते तुझ्या दादाचं आणि वहिनीच्या हातात आहे. जर मी त्यांना विरोध केला तर माझं म्हातारपण खराब होईल. शेवटी माझी सेवा तर ती दोघंच करतात, आणि जर हे दोघे नाराज झाले तर मग विचार कर, माझी सगळी जबाबदारी तुला घ्यावी लागेल. तू यासाठी तयार आहेस का? राधा म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? मुलीची आई काय तिच्या सासरी जाऊन राहणार का? लोक काय म्हणतील? आणि मी एकटी थोडीच आहे, माझी सासू पण आहे. मी कुणाकुणाचं म्हणून बघणार? तेवढ्यात मुक्ता म्हणाली, काय झालं ताई? आई म्हातारपणी पण मुलांचं ओझं उचलू शकते, मग तिचीच मुलगी काही दिवसांसाठी तिच्या आईला तिच्या घरी नाही घेऊन जाऊ शकत का? मुलगी प्रत्येक वेळी घेण्यासाठीच असते का? आईसाठी तिची काही जबाबदारी कर्तव्य नसतात का? रागात राधा तिच्या खोलीत जाऊन बसली आणि माघारी जाण्यासाठी हट्ट करायला लागली.
संध्याकाळपर्यंत आपल्या मुलीच्या हट्टामुळे आई थोडी दुःखी होती. म्हणून मग मुक्ता म्हणाली, काय झालं आई, एवढ्या नाराज का आहात तुम्ही? स्त्रीचा दागिना तर तिचा नवरा, तिचं कुटुंब असतं. तुम्ही म्हणत असाल तर मी चेन ताईंना देऊन टाकते. तुमच्या आनंदापेक्षा जास्त किंमत नाही त्याची. हे ऐकताच मुक्ताच्या सासूबाई म्हणाल्या, मुक्ता, कोण म्हणतं की मुलगी समजूतदार असते? माझी मुलगी तर चांगल्या मोठ्या घरात आहे, भरपूर पैशात खेळते, पण कायम दुसऱ्यांच्या वस्तूवर तिची नजर असते. तुझे सासरे म्हणायचे की आपली सून लाखात नाही करोडात एक आहे. राधा थोडी वेडी आहे, तिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. तिला आज ना उद्या ही गोष्ट समजेलच की पैशापेक्षा नाती महत्त्वाची असतात. मुक्ता तर लगेच तिची चेन द्यायला तयार झाली, पण तेवढ्यात माधव म्हणाला, प्रत्येक वेळी तिचं ऐकायचं म्हणजे तिच्या चुकीवर झाकण घालण्यासारखंच आहे. मग मुक्ता राधाला म्हणाली, ताई, कधी कधी माणूस दुसऱ्यांच्या वस्तूवर नजर ठेवतो आणि दुसऱ्यांचं प्रेम आणि आदर गमावून बसतो, कारण त्याचं सगळं लक्ष तर दुसऱ्यांच्या वस्तूवर असतं आणि तो स्वतःच्या वस्तूची काळजी नाही घेऊ शकत. माझ्यासाठी मात्र हे कुटुंब आणि नाती खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही कधी इथून नाराज होऊन जावं असं मला कधीच वाटणार नाही. फक्त एवढंच सांगेन की वस्तूपेक्षा किंवा दागिन्यांपेक्षा तुमच्या आईचं आणि भावाचं प्रेम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असायला पाहिजे. मुक्ताच्या सासूने प्रेमाने आपल्या सुनेला जवळ घेतलं आणि माईनं तिच्या डोक्यावर हात फिरवला. हे बघून मात्र राधाला आता समजून चुकलं की तिच्या माहेरातून दागिने तर घेतच राहिली, पण कुठे ना कुठे तिच्या आईचं प्रेम आणि विश्वास ती गमावून बसली होती. ती काही बोलणार तेवढ्यात आईच म्हणाली, देव तुला चांगली बुद्धी देवो. आता फक्त एवढाच एकच आशीर्वाद तुला देऊ शकते, कारण याच्या पलीकडं तुला द्यायला माझ्याकडं काहीच नाही. काही लोकांना आपल्या चुकीची जाणीव लवकर होते तर काहींना उशिरा होते. राधाला पण तिच्या चुकीची जाणीव झाली की आपल्याकडे सगळं काही असताना देखील आपण आपल्या वहिनींच्या दागिन्यावर डोळा ठेवला आणि त्यामुळेच तिचं माहेर तिच्यापासून दूर झालं. पण हळू हळूहळू वेळ गेली आणि तिने आपल्या चुकीची सगळ्यांकडून माफी मागितली आणि आपली चूक सुधारली. या सगळ्या गोष्टीत मात्र मुक्ताला तिच्या सासूचा आणि नवऱ्याचा विश्वास आणि साथ मिळाली, जे सगळ्यात महत्त्वाचं होतं. नातीही दागिन्यापेक्षा जास्त अनमोल असतात. नात्यांचं महत्त्व समजून घ्या. तुमच्याकडं जेवढं आहे त्यात समाधानी राहा, कारण जास्त हाव करण्याच्या नादात जेवढं तुमच्याकडं सुख आणि आनंद आहे ते पण तुम्ही गमावून बसाल.